शेरों की न शेरों की हम परिषद के जीतते हैं, अपने दम पर जीतते हैं।
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी आणि ABVPच्या विद्यार्थ्यांमध्ये पुण्यात आज राडा झाल्याचं पाहायला मिळालं. खरं या राड्याचं कारण म्हणजे वाडिया कॉलेजमध्ये लागलेला एक पोस्टर होता, तोच या दोघांमध्ये संघर्ष जे निर्माण होण्याचं कारण म्हणले. यानंतर ना ABVPच्या जे कार्यालय आहे त्याच्यासमोर थोड्या वेळापूर्वी मनसेने आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर ना या सगळ्याच्या निषेधार्थ ABVPने देखील आता आंदोलन करत आहेत. मनसेच्या विरुद्ध जे आहेत विद्यार्थी सेनेच्या त्याच्या विरुद्ध घोषणा देत आहेत. नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊ. दादा, नेमकं काय घडलंय बरं दोघांमध्ये की एवढा संघर्ष पेटलाय?
संपूर्ण प्रकरण असं काही मोठं नव्हतं. त्या वाडिया कॉलेजच्या गेटवरती एक पोस्टर लागलं होतं, ज्याच्यावरती बॉयकॉट म्हणून काही संघटनेचं नाव लिहिलं होतं आणि त्याच्यावरती ABVPचं नाव होतं. एवढाच त्या पोस्टरचा अर्थ होता त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आमच्याकडे ते पोस्टर पोचलं. आमच्याकडे ज्यावेळेस ते पोस्टर पहिल्यांदा पोचलं त्यावेळेस उलटं सगळ्या संघटनेला, मनसेच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना फोन करून आम्ही हे सांगितलं की ह्याच्यामध्ये ABVPचा कुठलाही हात नाही आहे, हे पोस्टर कुणीतरी तणाव निर्माण करण्यासाठी टाकलेलं पोस्टर आहे. त्याच्यानंतर पण आम्ही कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये गेलो, रितसर त्याची काय तक्रार दिली की ह्यामध्ये ABVPचा कुठेही संबंध नाही आहे, त्याच्यामध्ये हे कुणीतरी तणाव निर्माण करण्यासाठी हे केलेलं पोस्टर आहे, त्याच्यामध्ये आमचा कुठलाही कार्यकर्ता त्याच्यामध्ये नाही आहे आणि ज्यांनी ते पोस्टर बनवून लावलं असेल त्याच्यावरती तुम्ही कठोरात कठोर कारवाई करा, असं आम्ही कोरेगाव पोलीस स्टेशनला पत्र आम्ही तक्रार केली. ती तक्रार करून त्यांच्याकडनं रिसिव्ड घेतानाच आम्हाला फोन आला की दादा आपल्या कार्यालयावरती मनसेचे काही कार्यकर्ते आलेत आणि ज्यावेळेस ते कार्यकर्ते आले तर त्यांनी फक्त येऊन तिथं हुल्लडबाजी न करता त्या कार्यालयाला कुलूप लावलं. जर त्यांनी कार्यालयाला कुलूप लावलं तर आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्या संविधानिक मार्गाने ह्या गोष्टी सांभाळू शकले असते. आम्ही त्यांच्याशी चर्चा करत होतो, चर्चेत ह्या गोष्टीचा मार्ग निघाला असता. पण आपल्याला माहिती आहे की मनसेसारखी संघटना, मनसे विद्यार्थी सेनेला कुठेही आजकाल फेम मिळत नाही, ते कुठेही त्यांचं काम चालू नाही. प्रत्येक कॉलेजवरती त्यांचे 5-7 संख्येची कार्यकारिणी असते, त्याच्यातच ते मोठी शोबाजी करतात आणि त्याच्यातच त्यांचं सगळं आयुष्य चाललं आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठं ना कुठेतरी काही ना काहीतरी शोबाजी करायला, स्टंटबाजी करायला, काही ना काहीतरी कुरापती त्यांना करायचे असतात. म्हणून त्यांनी आले आपल्या ABVPच्या कार्यालयाला कुलूप लावलं आणि ज्यावेळेस त्यांनी कुलूप लावलं त्याच्यानंतर आपण सर्व कार्यकर्ते इथं एकत्र येऊस तर ते बाहेर गेले आणि तिथून निघून गेले. पण मी त्यांना एवढंच एक सांगू इच्छितो की तुमच्यासारखी संघटना जर इथं 10-15 विद्यार्थी घेऊन 10-15 विद्यार्थी पण नाही म्हणणार, फक्त नावापुरती विद्यार्थी सेना आहे, पण सगळे तुमच्यासारखे कार्यकर्ते इथे येऊन जर लॉक लावू शकतात तर जी आमची अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे ही पूर्ण भारत देशातली संघटना आहे. इथं 6 ठिकाणी आम्ही रितसर इलेक्शन जिंकलेली संघटना आहे. आमचे प्रत्येक कॉलेजवरती 50-50 100-100 संख्येचे युनिट आहे. त्यांनी जरी स्टंटबाजी केली असेल तर नक्कीच ह्या स्टंटबाजी त्यांच्या नक्कीच अंगलट येणारी 100% आम्ही त्यांना खात्री देतो.
असं काय होतं त्या पोस्टरमध्ये?
त्या पोस्टरमध्ये त्यांनी चिडायसारखं असं काहीच नव्हतं. त्याच्यावरती कुठल्या तरी कुणीतरी पोस्टर बनवून बॉयकॉट लिहिलं होतं, त्याच्यावरती ते चिडले होते.
नक्कीच आता आपण बघू शकतो की ABVPच्या विद्यार्थ्यांकडून जे आहे तो निषेध करण्यात येत आहे आणि इकडच्या साईडला आपण बघू शकतो की घोषणाबाजी जी आहे ती करण्यात येत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयासमोरच आहे आणि आता हे जे आहे ते निषेध मोर्चा काढतानाचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे एकंदरीतच एका पोस्टरने जे ते या दोघांमध्ये जो आहे तो मनसेचे जे विद्यार्थी सेना आहे आणि ABVPच्या विद्यार्थ्यांमध्ये संघर्ष जो आहे तो निर्माण केल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.